नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर मामाकडे गेल्यावरती हा व्लॉग मी शूट केला होता आणि दुसऱ्या दिवशी सवासणीचा कार्यक्रम होता, त्यामुळे बघा त्यासाठीच ही गडबड चालू आहे. घरामध्ये नारळ असताना बाहेरून दुकानातून आणणं हे माझ्या आजीला अजिबात चालणार नव्हतं, त्यामुळे ना घरच्या सगळ्या लेडीज आहे ना इथे नारळ काढत होते आणि आम्ही मस्तपैकी आहे ना छान बघून ऊस खात होतो की तुम्ही नारळ पाडा, आम्ही मस्तपैकी आहे ना इथे स्वरूपने ऊस आणले होते. बैलगाडी जसजशा जात होता तसं स्वरूप त्यांच्याकडून आहे ना ऊस घेऊन येत होता.
काय झालं शिशू? आता तुला पण चढायचंय का?
तर इथे श्रीशाला, स्वरूपला आणि दीदी आणि मी छान असा ऊस खात होतो.
हे बघ, आपण ऊस खाऊया.
तर त्यानंतर आहे ना आजीला आणि मम्मीला कोणालाही नारळ पाडण्यामध्ये यश आलं नाही. शेवटी मग मामी आल्या, मामींनी मोठा असा इळू म्हणजे एक अशी मोठी काठी घेतली आणि त्याने नारळ पाडले आणि भरपूर सारे असे नारळ पडले.
बास.
तर इथे ना नारळ वेचून आणले होते आणि इथे मम्मी आणि आजी इथे सोलून ठेवत होते आणि मामी त्यांचं काम करत होते. तर श्रीशाला भूक लागली होती आणि तिला चिकू खायचा होता. तर आम्हाला मार्केटमध्ये कुठेच जायचं नव्हतं, समोरच झाड होतं, चिकूची झाडं होती, पपईची, पेरूची अशी सगळी झाडं होती आणि केळीची बाग होती. तर इथे ना श्रीशाला तिथले मी जे पिकले होते चिकू ते धुवून दिले तिला आणि एवढे गोड होते ना खरंच, म्हणजे बाकी मार्केटमधून वगैरे ज्यावेळी आम्ही चिकू घेतो त्यापेक्षा आहे ना हे थोडेसे मार्केटमधले कमी गोड असतात.
काय आहे हे? काय चिकू आहे?
आणि हे बघा एवढे गोड होते आणि मेन म्हणजे ऑर्गॅनिक, कुठल्याही प्रकारची ह्या झाडाला आहे ना फवारणी नव्हती, तरी देखील आहे ना फळ खूप असं गोड होतं.
काय बाबू? चिकू आहे. कसं लागतंय?
आणि समोरच बघा दरवाजामध्ये थोडंसं लांब पलीकडे असं पपईचं झाड होतं आणि केवढ्या पपई आल्या होत्या. आणि संध्याकाळी मम्मी आजी बाहेर गेले होते. आज अकलूजचा सोमवारी आहे ना मार्केट असतं आणि ते बघा त्यांना येता येता खूप उशीर झाला होता, त्यामुळे सगळे त्यांची काळजी करत होते आणि तेवढ्यातच ते आले. कारण का गावी आहे ना अंधार पडला की थोडंसं जरा बसेस किंवा रिक्षांचं प्रमाण थोडंसं कमी असतं, त्यामुळे थोडंसं टेन्शन आलं होतं. आणि ते आल्यावरती बघा त्यांनी भाजीपाला वगैरे आणला होता. आम्हाला दुसऱ्या दिवशी काय कार्यक्रम होता, खरं तर आहे ना स्वरूप होण्यापूर्वी आहे ना मम्मी मंदिरात गेली होती वजराईच्या आणि त्यावेळी तिने सांगितलं होतं की बाळ झाल्यावरती मी इथे सवासणीचा कार्यक्रम करेल.
काय करतोय स्वरूप? इकडे बघा, काय करतोय स्वरूप?
तर बरेच दिवस आहे ना राहून गेलं होतं आणि शेवटी आता योग आलेला आहे, त्यासाठी आम्ही आहे ना गावी गेलो होतो. तर इथे बघा श्रीषा कशी खेळते.
नाही जाताना बस का बस का आली आली तुझ्या बस पायच्या पटतोय बस.
महिन्याचा. हा तुझ्या. नाही अगं बाई मटका. मटका लय अगं बाई मटका.
ए बाप्पा, काय करता? मला न्यायला या की.
कधी?
अयो अयो
त्याच्यानंतर बाई.
अयो. आता फोकस काय?
मला आता साधं. हा, हात दे, हात दे.
फोकस काय? नाही.
मला ढकल. अयो, मला ढकल की आता. हो.
तर नेक्स्ट डे आम्हाला आहे ना सकाळी सगळ्यांना लवकर उठायचं होतं, कारण का पुरणपोळीचा स्वयंपाक पूर्ण करायचा होता. आणि आम्हाला मंदिरामध्ये सगळ्यांना 7 बायका घेऊन असं मंदिरामध्ये सवासणीचा कार्यक्रम होता. तर 4 वाजता उठायचं होतं, पण आजी माझी बघा 2:30 वाजताच उठलेली आहे. म्हणजे आपला अलार्म वाजायच्या आतच ती उठली होती. बोलली नको उरकणार नाही पटकन, म्हणून तू भल्या पहाटे उठली होती आणि उठून तिने स्वयंपाकाला सुरुवात केली होती. तर त्यानंतर हे बघा थोड्या वेळाने मी देखील उठली होती. तिने पुरण वगैरे करून ठेवलं होतं, तोपर्यंत आहे ना सगळेच उठले होते. आणि मग स्वयंपाकाची सुरुवात आहे ना इथे आम्ही कुठलाही म्हणजे गावी स्वयंपाकाचा गोडाचा पदार्थ वगैरे करताना किंवा नैवेद्य वगैरे करताना आहे ना असं हळदी कुंकू चुलीला लावून आणि आपण एकमेकांना लावून करतात. तर इथे सगळेच आहे बघा पटापट अशा सगळ्यांनी इथे पुरणपोळ्या करायला घेतला होता आणि नेहाने करायला घेतली होती आणि नेहाने खरंच खूप सुंदर पुरणपोळी केली होती. त्यामुळे आजीला ना तिचीच आवडली होती. मी देखील थोडा वेळ बसली होती, पण श्रीषा देखील त्रास होत होती.
ओ
पण नेहापेक्षा माझी काही पुरणपोळी आजीला एवढी आवडली नाही, त्यामुळे म्हटलं नेहा तर तूच कर.
काय काय?
तर मी आणि मामी मग पुढची कामं म्हणजे जशी आमटी वगैरे बनवणं, आमटी बनवली. मम्मीने बरेच कामं कुरडई भजी वगैरे ते बनवत होते. प्रत्येकाने आपापली कामं अशी वाटून घेतली होती, त्यामुळे स्वयंपाक पटकन झाले होते. आणि आमचे हे 2 कार्टून आहेत ना ते देखील लवकरच उठले होते. असं वाटलं होतं की थोडा वेळ झोपले वगैरे तर बरं पडेल, पण ते पण 5:30 वाजताच उठल्यामुळे ना थोडंसं आम्हाला लेट झाला होता. तरी ते ना मामींनी पीठ मळलं होतं आणि आजीने पुरण केलं होतं, त्यामुळे बघा पुरणपोळी कशी छान अशी टम्म फुलली होती. कारण का पुरणपोळीमध्ये ना पुरण छान असं व्यवस्थित केलं ना तर छान अशी पुरणपोळी होती. आणि इथे ना एक जण म्हणजे दीदी पुरण वाटत होती, कारण का जास्त प्रमाणामध्ये होतं. आणि इथे लगेचच आम्ही एक जण पुरण वाटलं की लगेच इथे पुरणपोळ्या करायला घेतल्या होत्या. सगळा स्वयंपाक आमचा आहे ना एक 9-10 वाजेपर्यंत झाला होता. मामींनी आहे ना इथे आमटीची देखील तयारी केली होती, तर तीच त्यांनी छान अशी मस्तपैकी छान झणझणीत बनवली होती. कारण का पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये आहे ना मेन आमटी सगळ्यांना म्हणजे अशी छान झणझणीत असेल ना तर तो स्वयंपाक म्हणजे खूप छान होतो. आणि ही तशीच मस्त एकदम भारी आमटी झाली होती. सगळ्यांना आमटी आवडली ती.
त्यानंतर काकू आल्या होत्या आणि त्यांनी आहे ना खूप मदत केली. त्यांनी बरंच आम्हाला आहे ना लवकर आल्या होत्या, त्यामुळे ना खरंच खूप हेल्प झाली होती. तर इथे सगळं सामान वगैरे भराभर केली, म्हणजे पुरणपोळी, आमटी वगैरे सगळं.
हे बघ श्रीषा, श्रीषा, अय
आणि मामा होते, तर मामाबरोबर आम्ही रिक्षामध्ये मंदिरात जाणार होतो.
अय.
तर मामांची जागा बघा श्रीषाने घेतली आणि श्रीषाला देखील गाडी चालवायची होती. तर मम्मीने आहे ना तिच्या दोन्ही शेंड्यामध्ये अशी दोन दोन गुलाबाची फुलं घातली होती. आणि त्यानंतर आम्ही सगळेजण सवासनी मंदिरात जाणार होतो. त्यापूर्वी एक मंदिर लागत होतं महालक्ष्मीचं, तर तिथं गेलो. आणि पुढे मी मंदिरात देखील तुम्हाला दाखवणार आहे वजराईचं मंदिर. तर इथे सर्वप्रथम आम्ही आहे ना लक्ष्मी आईचं मंदिर होतं, तर तिथे गेलो आणि पाया पडलो, दर्शन घेतलं आणि तिथे नैवेद्य दाखवला.
बाय. ए बाबू थांब. अरे पुढे पळायचा, पुढे सांगितलं मला.
तर वजराईच्या मंदिरात मी पहिल्यांदा गेली होती आणि माझा पहिलाच अनुभव होता. तर इथे बघा असं एक मोठं ताट असतं आणि त्या ताटामध्ये सगळ्या सुवासीन ज्या असतात ना त्यांनी असं बसायचं असतं आणि नंबर इथे ना असे तांब्या लावून लावतात. ही पहिली प्रथा मी इथं बघितली होती, त्यामुळे फार असं वेगळं आणि मस्त भारी वाटत होतं. तर आपण मंदिरात दर्शन घेऊ शकतो, पण इथे प्रथा काय आहे, जे ताट आहे ना त्या ताटामध्ये सगळ्यांनी जेवण करायचं असतं आणि ते ताट धुवून वगैरे घ्यायचं सुरुवातीला आणि असे तांब्या लावून हे नंबर लावतात. तर आमचं काय झालं होतं, म्हणजे ज्यांचा नंबर होता ना ते जरा बाहेर गेले होते तिथल्या लेडीज बाकीच्या, त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बसा म्हणून पटकन, 10 मिनिटाचंच असतं. आणि जेवण झाल्यानंतर बघा तिथलं ताट वगैरे धुतलं आणि मग प्रॉपर आम्ही जे प्लेटमध्ये वगैरे जेवण आणलं होतं तिथे सगळ्यांनी मिळून दारात असं जेवण केल्यामुळे ना खूप भारी वाटत होतं. सगळ्यांनी मिळून मस्तपैकी छान असं जेवणाचा स्वाद घेतला. आणि तिथे खरं थोडीशी भीती काय वाटली, कारण का मंदिर थोडंसं उंचावर होतं आणि स्वरूप असा राऊंड राऊंड फक्त गोल गोल पळत होता. त्यामुळे सतत भीती होती की कंटिन्यू आहे ना असं आजूबाजूला थोडंसं कंपाऊंड वगैरे नव्हतं, त्यामुळे सतत भीती होती की पडतोय का काय. पण नेहा आणि दीदी असल्यामुळे ना खूप मदत झाली, त्यांनी कंटिन्यू त्याच्यावरती वॉच ठेवत होते. आणि मला देखील एकदा जेवायला बसल्यावरती आपण असं उठू शकत नाही ना, त्यामुळे ना सारखं ते स्वरूपला आणत होते, त्याला थोडंसं मनवत होते. आणि जेवण झाल्यानंतर मम्मीने ओटी भरली सगळ्यांची. नेहाने सगळ्यांना छान असे गजरे आणि हळदी कुंकू लावलं.
आता लहान बाळांचं असं आहे की जसं मोठे करतील सेम त्यांना फॉलो करायचं असतं, तसंच आहे ना श्रीषाला करायचं होतं. नेहा दीदी काय करते तेच बघून ती बघा सगळ्यांना हळदी कुंकू लावत होती. तर इथे ना वहिनींना देखील तिने असं छान असं हळदी कुंकू लावलं आणि त्यांना देखील आहे ना छान अशी कुतूहल वाटत होतं की एवढंसं बाळ कसं करते म्हणून. आणि मस्त मस्त तिला अशी ना दोन्ही शेंडीमध्ये ना परत तिला गजरे लावले, त्यामुळे खूपच गोड वाटत होती. सगळ्यांचं जेवण झालं होतं. त्यानंतर आहे ना मामा, दीदी, नेहा, मम्मी, आजी राहिले होते. मग त्यांचं जेवण झाल्यानंतर मग पुढे आम्ही निघालो. तर मंदिराच्या वरून हे सुंदर असं दृश्य दिसत होतं. तर मामांचं आणि दीदी नेहाचं सगळ्यांचं जेवण बाकी राहिलं होतं, ते जेवण करत होते. तोपर्यंत मी स्वरूपला सांभाळत होती, कारण का श्रीषाला सांभाळणं खूप सोपं आहे, पण बाहेर कुठे गेलं तर स्वरूपला सांभाळणं खूप डिफिकल्ट आहे. त्यामुळे त्याला आहे ना कंटिन्यू मी लक्ष देत होती. त्यानंतर कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर आहे ना सकाळी सगळेच लवकर उठले होते, त्यामुळे आम्ही थकलो होतो आणि थोडा वेळ आम्ही थोडा वेळ झोपलो. पण मामींना काम होतं आणि मामींना बघा छोटूसा आहे ना पाहुणा कसा मदत करतोय.
बघू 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 बघू. ऐ ऐ,
त्यांनी स्वतः हे छोटंसं वजन आणलं होतं आणि संध्याकाळी सकाळी जेवण भरपूर केलं होतं.
थांब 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 एक.
पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटला तर 1-2 दिवस टेन्शनच नसतं. तर रात्री देखील तेच जेवण होतं. मस्तपैकी छान असं सगळ्यांबरोबर मस्त भात आमटी मस्त एन्जॉय केली. तर त्यानंतर आहे ना दुसऱ्या दिवशी आम्हाला लगेचच पुण्याला यायचं होतं, कारण का बरेच दिवस झालं मामाकडे 8 दिवस झाले होते. स्वरूपची 4-5 दिवस स्कूल देखील मिस झाले होते. आणि इथे बघा 4 वाजता उठून आहे ना श्रीषाला कांदे बटाटे खेळायचं होतं. तिचा हट्ट होता की मला कांदे बटाटेच खेळायचं होतं. नेहा स्टडीसाठी उठली होती, कारण का तिचा पेपर होता. त्यामुळे ती बोलली तू थोडा वेळ थांब, मी तिला खेळवते. तिने तिचा थोडासा स्टडी बाजूला ठेवला आणि तिला खेळवत होती. आणि नंतर आहे ना थोड्या वेळाने दादा देखील उठला. दादा उठल्यानंतर बघा श्रीषा ब्रश करायला लागली होती आणि आता आम्हाला थोड्या वेळाने आहे ना लवकर निघायचं प्लॅनिंग होतं, पण थोडी थंडी होती म्हणून म्हटलं थोडंसं एक जरा 9 वाजता वगैरे निघावं, कारण का मुलांना थंडी वाजू नये म्हणून. हे एवढं सुंदर असं सकाळचं वातावरण छान एन्जॉय केलं, कारण का दुसऱ्या दिवशी आपल्याला आहे ना हे बघायला भेटणार नाही, आपण पुण्यामध्ये जाणार आहोत. आणि इथे बघा सगळ्यांचं आवरून वगैरे झालं होतं, ब्रेकफास्ट वगैरे केला, बॅगा भरल्या होता आणि इथे निघायची तयारी चालू होती. तर स्वरूपला बघा आता आहे ना झोप आली होती, थोडा लवकर उठला होता.
आवरून झालं होतं, निघायची वेळ झाली होती. सगळ्यांना बाय केलं, मोठ्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यानंतर बघा थोडंसं असं इमोशनल व्हायला होतं, कारण की एवढे दिवस आपण मस्तपैकी सगळ्यांबरोबर छान राहिलो आणि आता परत आपण आपल्या घरी सगळ्यांना बाय करून आम्ही पुढे निघालो. तर प्रवास आम्ही एसटीने केला होता, तर तो काही व्लॉग मला शूट करता आला नाही. पण श्रीषाला घरी गेल्यावर ते असं झालं होतं की तिला असं वाटलं होतं की दरवाजा उघडलं की आपल्याला परत सगळे दिसतील, दीदी दिसेल आणि मेन म्हणजे तिला आवडीचा हंबा वगैरे दिसणार होतं, म्हणून ती सारखी दरवाजा उघडून बघत होती. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
दीदी नाहीये बाबू.
तोपर्यंत नमस्कार.
कुठे आहे दीदी? कुठे आहे दीदी? दरवाजा उघडला की दीदी येणार आहे का? कुठे चालली तू? दीदीकडे चालली. बर. अगं दीदी नाहीये तिकडे, इकडे बघ.